Good morning Vedant.
Good morning.
Did you well sleep?
Yes.
Okay. चला उठा, ब्रश वगैरे करून घे. चल हळूच हळूच. काय सर्च करायलास? What? सकाळी उठल्या उठल्याच चालू का खेळायचं? ब्रश वगैरे करून घे ना अगोदर, नंतर ब्रेकफास्ट करायचा आहे. नको? भूक नाही लागली? ठीक आहे. आणि आजचं वेदर बघा खूप छान आहे. आज ऊन पडलेलं आहे, मस्त फ्रेश वाटत आहे आज छान. तर बघा वेदांत उठला आणि मग नंतर कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या होत्या मी मला. सो म्हटलं चला करून घ्यावं हे, नाहीतर काय करतो अजून वेदांत येतो आणि त्याच्यावर लोळत राहतो. सो म्हटलं चला पटकन उचलून घ्यावं हे अगोदर. नंतर मला नाश्त्यासाठी आज गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवायचे होते. सो तेच मी बनवा बनवायला घेतले होते. बघा आज कसं झालं, नाश्त्याला काहीच नव्हतं करण्यासाठी, पोहे पण खाऊन कंटाळा आला होता आणि परवाच्या दिवशी उपमा बनवला होता. सो म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया. नंतर बघा एक कढई घेतली, त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेतलं. नंतर त्यामध्ये मसाल्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकलं, ओवा टाकला क्रश करून, नंतर जिरे टाकले आणि नंतर पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं होतं. सो बघा जसं जसं लागेल तसं तसं मी पाणी ॲड करत होते त्यामध्ये. आणि कसं थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं, एकदाच पाणी टाकलं ना नंतर मग पूर्ण गुटुळ्या पण होऊन बसतात आणि त्यानंतर मो निघत पण नाहीत. सो जसं जसं लागेल ना तसं तसं टाकत राहायचं थोडं थोडं. आणि मग नंतर कन कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला कशी पाहिजे आहे तशी. सो मी अशी बनवली आहे. नंतर शेवटी मीठ टाकून घेतलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेतली त्यामध्ये. आणि नंतर पुन्हा अजून एकदा मिक्स करून घेतलं छान, कारण मीठ शेवटी टाकलं होतं सो त्यासाठी. तर बघा मी गावाकडनं कोणते कोणते भांडे आणले आहेत. काही पितळेचे पण आहेत आणि स्टीलचे पण आहेत. तर बघा हे पितळेचं ताट आहे, ऑक्शन वगैरे करण्यासाठी यूज होत असो त्यासाठी मी हे आणलेलं आहे ताट पितळेचं. आणि नंतर हे दोन आरत्या पण आणलेल्या आहेत, अशा आहेत या सेटच आहे या दोनचा.
आणि नंतर हा ग्लास आणलेला आहे वेदांतसाठी, वेदांतला पाणी पिण्यासाठी. ॲक्च्युली हा आईने घेऊन दिलेला आहे, मी घेतलेला नाही आहे. सो हा ग्लास एक आहे. आणि नंतर हे पितळेचं पातेलं आहे, चहा वगैरे बनवण्यासाठी हे आणलेलं आहे मी. खूप हेवी आहे आणि छान आहे, मस्त डिझाईन वगैरे पण मस्त आहे मध्ये बघा. आणि बाहेरून पण असं आहे. आणि नंतर ही पितळेची कढई आहे, खूप हेवी आहे ही पण. ॲक्च्युली एक सव्वा किलोची आहे ही, वेट याचं सव्वा किलो आहे. आणि नंतर ही छोटीशी प्लेट आहे आरती वगैरे ठेवण्यासाठी, सो ही एक आहे. नंतर ही स्टीलची कढई आहे, ही पण मला खूप छान भेटलेली आहे आणि मोठी साईज आहे. ॲक्च्युली याच्यापेक्षा लहान साईज आहेत माझ्याकडे दोन. आणि सो ही कसं कधी वरणफळं वगैरे काही करायचं असेल तर ही यूजमध्ये येते आणि कसं छान शिजतात यामध्ये मोकळे, अशी जास्त दाटण वगैरे होत नाही. आहेत माझ्याकडे दोन, पण ते खूप लहान आहेत, सो त्यासाठी ही आणलेली आहे. आणि नंतर हा सेट एक आणलेला आहे असा, पाच पाच भांड्याचा सेट आहे हा ॲक्च्युली. आणि कॉपर बॉ कॉपर बॉटम आहे ह्याला. सो हे पण खूप छान आहे. असं कधी भाजी वगैरे शिल्लक राहिलेली हे काढून ठेवण्यासाठी उपयोगात येतं. आणि आपण गॅसवर पण याच्यावर काही पण करू शकतो, दूध वगैरे गरम करण्यासाठी पण वापरू शकतो किंवा भाज्या वगैरे काही यूजमध्ये येतं. आणि हे छोटे छोटे जे भांडे आहेत ना, हे वरचे दोन तीन, हे मला भाज्या वगैरे काढून ठेवण्यासाठी उपयोगात येतील म्हणून मी आणलं आहे हे. तर मी दिरडे बनवण्यासाठी बॅटर तर तयार करून ठेवलं होतं, पण वेदांत म्हटलं मला आताच नाश्ता करायचा नाही, थोडा वेळ आहे. सो मग म्हटलं चला जेव्हा त्याला पाहिजे असेल तेव्हाच करावं, गरम गरम छान लागतात. सो त्यासाठी मग नंतर म्हटलं चला त्याचा आवरेपर्यंत ते आप मी ब्रासचे ते भांडे वगैरे आणलेले ते दाखवून घ्यावे तुम्हाला. सो मग ते दाखवले. आणि मग नंतर जेव्हा वेदांत म्हटला मला मला भूक लागली तेव्हा मग मी दिरडे बनवायला घेतले बघा. आणि हा कास्ट आयर्नचा पॅ तवा आहे, डोसा तवा, त्यावरच मी बनवत आहे. थोडंसं गर तवा गरम झाल्याच्या नंतर त्यावर दोन चार ड्रॉप ऑइलचे टाकले, तेल टाकून नंतर टिश्यू पेपरने छान पुसून घेतला तवा. आणि मग नंतर दि दिरड्याचं बॅ बॅटर टाकून छान पसरवून घेतलं. आणि नंतर मग सुकल्याच्या नंतर त्यावर थोडंसं तेल टाकून नंतर पुन्हा पलटी करून घेतलं बघा. एक दिरडं तर तयार झालं. नंतर सगळे दिरडे मी असेच करून घेत होते.
आता बघा, भांडे धुण्याचं काम बाकी राहिलेलं होतं. आता त्यासाठी ते लिक्विड तयार करून घेतलं होतं मी. बघा, तर बघा हे किती घाण झालेलं आहे आणि मी हे सायट्रिक ॲसिड, लिंबू आणि मीठ टाकून हे लिक्विड तयार केलेलं आहे. सो बघा, आता एक एक जरी ड्रॉप ह्याच्यावरती टाकला तरी कसं एका मिनिटामध्ये, एका सेकंदामध्येच क्लीन होत आहे. सो मी प्रत्येक वेळेस असंच क्लीन करते तांब्याची भांडे. तर बघा, फायनली वॉश करून झालेले आहेत आणि आता ड्राय पण झालेले आहेत आणि बघा कसे चमकत आहेत, एकदम मस्त दिसत आहेत. खूप दिवसापासून मी ॲक्च्युली वॉश केले नव्हते, गावाकडे गेले होते त्यासाठी आणि खूप खराब झालेले होते. सो म्हटलं त्यासाठी आज वॉश केलेत. नंतर भांडे वगैरे धुवून झाल्याच्या नंतर फरशी क्लीन करायची होती.
खरं तर मी पंधरा पंधरा दिवसाच्या नंतर फरशी क्लीन करत आहे. गावाकडनं आल्यापासून मी अजिबात फरशी क्लीन केलेलीच नाही. रोज म्हणत होते आज करेल उद्या करेल, पण करणं काही झालीच नाही. कसं मूडवर पण डिपेंड राहतं. सो म्हणा म रोज म्हणायचे चला आज करू, आज करून घ्यावं, पण कसं जेव्हा करायला घेईल ना तेव्हा वाटायचं जाऊ द्या उद्या करू उद्या करू, असं असं करत करत आल्यापासनं पंधरा दिवस तर याच्यामध्येच गेले. सो मग म्हटलं चला आज काही झालं तरी आज धुवून फरशी क्लीन करून घ्यायचीच. खूप घाण झालेली होती आणि गावाकडं जाण्याच्या अगोदर पण मी क्लीन करून गेलेलेच नव्हते, कारण कसं आल्याच्या नंतर अजून करावंच लागतं आणि खूप धूळ पण येते. दरवाजा लावलेला असतो तरी पण कसं कुठून धूळ येते काही कळत नाही, त्यासाठी क्लीन करून गेलेलेच नव्हते. सो ते पण काम आज झालं माझं.
तर बघा आता सगळी कामं आवरून झालेले आहेत माझे. आता सो रिलॅक्स झालेला आहे. खूप दिवसापासून कामं माझी पेंडिंग होते, सो आज जरा झालेले आहेत. अजून cleaning वगैरे बाकी आहे, पण आता आज खूप थकल्यासारखं होत आहे. सो आता उद्या राहिलेली कामं उद्या करणार आहे मी. आणि इकडे बघा वेदांतचं एरोप्लेन बनवणं चालू आहे. बघा पेपरचे एरोप्लेन करत आहे तो.
हाय गाईज,
कसं बनवतोस वेदांत एरोप्लेन?
हे बघा मी कसं एरोप्लेन बनवलं येडं वाकडं.
कुणी शिकवलंय तुला?
पप्पानी.
पप्पांना शिकवलंय? बरं, छान बनवतोस. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.